नमस्कार मित्र हो, आज आम्ही नांदेडच्या जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आहोत आणि I love Nanded police हे माननीय पोलीस अधीक्षक नांदेड यांनी हे इथं सेल्फी पॉईंट तयार केलेलं आहे. आमचे सर्व सहकारी आहेत. आज आम्ही जिल्हा जयंती मंडळाच्या वतीने इथं आलो होतो. माननीय सचिव आमचे ईश्वरांना जाधव, आमचे सहकारी प्राध्यापक देवीदास इंगळे सर, आमचे पंचायत समिती सदस्य, आमचा सहकारी कॉम्रेड मंगेश वगैरे सर्व इथं आलेलो आहोत. आज शांतता कमिटीची बैठक जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांनी इथं आयोजित केली होती. छान बैठक झाली. उद्या कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आहे आणि त्या जयंतीमध्ये अनेक समाजाचे, अनेक पक्षाचे, वेगवेगळ्या सामाजिक संस्थांचे लोक पुढारी येणार आहेत आणि अत्यंत हसत खेळत म्हणजे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आज इथं जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये बैठक घेऊन माननीय अविनाश कुमार साहेबांनी काही सूचना दिल्या आहेत. यापूर्वी देखील नांदेडचे SDPO माननीय नाईक साहेबांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये बैठक घेऊन काही सूचना केलेल्या आहेत. दादा या इकडं. ते आमचे नेते आहेत भारत दादा खडसे, जे पूर्णाकृती पुतळा समितीचे अध्यक्ष आहेत. आणि हे इकडं जर आपण बघितलं SP ऑफिसमध्ये हे आमचे सर्व वेगवेगळ्या जयंती मंडळाचे पदाधिकारी आहेत. नांदेडमधून अनेक बंटीकडे आहेत, अनेक मिरवणुका वगैरे निघतात आणि त्या मिरवणुका अत्यंत शांततेत व्हाव्यात यासाठी जिल्हा पोलीस प्रशासन, महानगरपालिका, MSCD आणि RTO office वगैरे सर्व पदाधिकारी, अधिकारी हे प्रयत्नशील असतात. आणि हे सर्व होत असताना आज आम्हाला आनंद वाटतो की आमचे आनंददादा जे आहेत बसवंते, खूप मोठे कलाकार आहेत. त्यांचं आज गाणं देखील रिलीज होत आहे आणि ते गाणं सर्वांना ऐकावं, सर्वांनी शेअर करावं, सर्वांनी फॉरवर्ड करावं, सर्वांनी लाईक करावं अशी आमची विनंती आहे. आमचे सर्व दिग्गज आज इथं नांदेडमध्ये आहेत आणि सर्वांना आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व आमच्या जनसंघटनासह कॉम्रेड अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देत आहोत. इन्कलाब जिंदाबाद, कॉम्रेड अण्णाभाऊ साठे अमर रहे.